नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभेचे राज्य अधिवेशन देवगिरी महाविद्यालय इथे घेण्यात आले.
विचारों का संत तुकाराम महाराज, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, सब इन संतों को सस्नेह वंदन. छत्रपति शिवाजी महाराज की इस भूमि में और छत्रपति संभाजीनगर के इस जिले में अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा का इस ऐतिहासिक अधिवेशन यहाँ इस जगह पर हो रहा है. इस कार्यक्रम में इस मंच पर जो मान्यवर उपस्थित है उनका मैं तहे दिल से हार्दिक स्वागत करता हूं. इस कार्यक्रम में अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर VS Niranjan साहब, महासभा के महासचिव डॉक्टर उमेश कुमार पटेल जी, यहाँ आए हुए सब मंच पर अतिथिगण, कुर्मी महासभा के राष्ट्रीय के युवा अध्यक्ष माननीय धीरज जी पाटीदार साहब,
माननीय नीलमताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करण्याची मी विनंती करतो. शोभाताई गायकवाड प्रदेश अध्यक्ष, आपणास विनंती आहे, कृपया या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
भाजीपाला किंवा कृषी माल जो आहे त्याच्यावर निर्यात बंदी करू नये. निर्यातीला बंदी केली तर त्याला रेट मिळत नाही, दाम मिळत नाही, भाव मिळत नाही. जर भाव मिळवून घ्यायचा असेल तर निर्यात बंदी उठवली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आपण. त्या स्टॉक में बहुत बहुत बड़ा घोटाला है, तो घोटाला की इंक्वायरी होनी चाहिए, CBI से इंक्वायरी होनी चाहिए, ED से इंक्वायरी होनी चाहिए, क्योंकि उसमें बहुत बड़ा मोठा असे काही विषय, सर्वात मोठा भ्रष्टाचार निघू शकतो, अशा पद्धतीची या ठिकाणी आपण मागणी केली.
तिसरी मागणी आपण अशी केली आहे, भारतातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला निर्यात बंदी करू नये. म्हणजे जो आपला कृषक समाज आहे, सबसे ज्यादा समाज हा कृषक, कुर्मी समाज कृषक आहे, तर त्या समाजाचा जो मी संजय पाटील, अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. कुर्मी महासभा म्हणजे मराठा आणि कुणबी या समाजाला, या जाती म्हणजे जो जाती उल्लेख जो केला जातो मराठा आणि कुणबी, त्याला महाराष्ट्राच्या बाहेर कुर्मी म्हणतात. अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा याची स्थापना 1894ला लखनौ येथे झाली. या संघटनेचे भारतामध्ये 24 राज्यामध्ये कामं सुरू आहेत. 129 आयुर्मान असलेली ही संघटना ही जी सामाजिक संघटना आहे, प्रत्येक राज्यामध्ये समाजासाठी काम करतात. या संघटनेचे 32 विंग आहेत. राष्ट्रीय लेवलला, राज्य लेवलला, जिल्हा लेवलला अशा पद्धतीने ही संघटना काम करत असते. महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठा, गुजरातमध्ये पटेल पाटीदार, कुडंबर कुडंबी, आंध्र प्रदेशमध्ये कापा, कम्मा, ओकालिंगा अशा पद्धतीने या कुर्मी समाजाला संबोधलं जाते. तामिळनाडूमध्ये देवेंद्र वेल्लार अशा पद्धतीने ह्या समाजाला ओळखलं जाते. काही ठिकाणी कंबोज, कुडंबी, कुडंबर, कुलवादी अशा पद्धतीची ही नावं कुर्मी समाजाला आहेत. हा समाज एकच समाज आहे, परंतु त्या त्या राज्यामध्ये गेल्यानंतर त्या त्या भाषेनुसार अपभ्रंश झाल्यानंतर तशा पद्धतीची नावं त्या समाजाला पडलेली आहेत. या समाजाला पूर्ण भारतामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्य आहे. हा समाज कृषक समाज असून तो शेतीनिष्ठ समाज आहे. शेतीनिष्ठ समाज हा कृषक समाज पूर्ण भारतामध्ये विखुरलेला आहे आणि त्यालाच कुर्मी म्हणतात, मराठा म्हणतात, कुणबी म्हणतात. आज भारतामध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये गेलं तर रोड मराठा जो समाज आहे तो सुद्धा कुर्मी समाज आहे. पटेल समाज UPमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, गुजरातमध्ये तो सुद्धा कुर्मी समाज आहे. या समाजासाठी जी आत्ता जी महासभा काम करत आहे तिचं काम फार वर्षापासून सुरू आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी लढणारी 129 वयोमान असलेली ही जी संघटना पूर्ण देशभरात काम करते आहे.
सर, आज अधिवेशन आहे छत्रपती संभाजीनगर, काय उद्देश आणि कितवं अधिवेशन आहे?
हे राज्य अधिवेशन आहे. राष्ट्रीय अधिवेशन आता परत 45 झाली आहेत. शिर्डीमध्ये 2019ला शिर्डीमध्ये अधिवेशन झाले. या अधिवेशनाला भारतामधून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी या कुर्मी अधिवेशनचं राष्ट्रीय अध्यक्षपद दोनदा स्वीकारलेलं आहे. आणि आता जे ह्या संभाजीनगरमध्ये जो कुर्मी महासभेचं राज्य अधिवेशन इथं होत आहे त्याचा उद्देश एकच आहे की इथला मराठा आणि कुणबी समाजाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळवण्याकरता हे संघटन सर्व संभाजीनगरमध्ये आम्ही सुरू करत आहोत.
सर, आरक्षणासाठी खूप मोठा लढा आज लढला जातोय, तर तसे प्रॉब्लेम बाहेरच्या तुमच्या याच्यामध्ये आहेत का?
तसे प्रॉब्लेम आहेत ना. आता पटेल जर म्हटला तर गुजरातमध्ये पटेल समाज जो आहे तो कुर्मी समाज आहे, तो ओपनमध्ये येतो. तोच पटेल समाज UP किंवा बिहारमध्ये गेला तर तो OBC मध्ये येतो.
सर, आज अधिवेशनाला कोण कोण प्रमुख पाहुणे बोलावले?
आजच्या अधिवेशनासाठी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर VS Niranjan साहेब, त्यानंतर राष्ट्रीय महासचिव डॉक्टर उमेश कुमार पटेल, राष्ट्रीय संरक्षक माननीय श्री LP Patel साहेब, त्यानंतर युवा राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर धीरज पाटीदार, राष्ट्रीय महिला अध्यक्षा लता ऋषी चंद्राकर. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आवर्जून सिंदखेड राजाचे राजे शिवाजीराजे जाधव हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
आज काही ठराव पण पारित करण्यात आले, काय ठराव येतो नेमके?
आजचे 9 ठराव आहेत, त्याची कॉपी तुम्हाला मी देतो वाटल्यास. 9 ठराव आज या ठिकाणी पास केलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा ठराव असा आहे का महाराष्ट्र शासनाने वय वर्ष 60च्या पुढील, वय वर्ष 75च्या पुढील ST मध्ये जशी सवलत दिली आहे तशी सेंट्रल गव्हर्नमेंटने वरिष्ठ जे ज्येष्ठ नागरिक आहेत, वय वर्ष 60च्या पुढचा जो ज्येष्ठ नागरिक असेल त्याला 50% सवलत द्यावी रेल्वेच्या प्रवासात, आणि 75चा पुढचा ज्येष्ठ नागरिक असेल त्याला 100% सवलत द्यावी, अशा पद्धतीचा हा एक ठराव त्यामध्ये आम्ही पास केला.
ते आणखी एक ठराव आमच्या वाचण्यात आला का तो म्हणजे पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार.
डॉक्टर पंजाबराव देशमुख हे भारताचे पहिले कृषी मंत्री आणि त्यांनी या कुर्मी महासभेचे दोनदा राष्ट्रीय अध्यक्ष भूषवले आहे आणि त्यांनी त्यांचं प्रचंड असं कार्य आहे. तर त्यांच्यासाठी आम्ही मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराची मागणी या ठरावाने केली आहे.
धन्यवाद.
मी संदीप सयाजीराव काळे पाटील, अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय मराठा कुर्मी कुणबी महासभा या संघटनेत राज्याचा कोषाध्यक्ष म्हणून काम करतो. आज दिनांक 6 ऑक्टोबर संभाजीनगर महाराष्ट्र या क्रांतिभूमीमध्ये अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय मराठा कुर्मी कुणबी आणि भारत स्तरावर काम करणाऱ्या मराठा कुर्मीच्या जाती पोटजाती या सर्व संघटितपणे एकत्रितपणे सर्व प्रतिनिधींचं अधिवेशन आज इथं आयोजित केलं आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने आलेल्या राज्याच्या वेगवेगळ्या भागातल्या प्रतिनिधींचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर देशभरातून कुर्मीच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या इतर पण ज्या जाती आहेत, कप्पा असतील, कुर्मीमध्ये तुमचे पाटीदार असतील, मराठा असतील, कुणबी असतील, त्याचबरोबर गौडा असतील, लिंगायत असतील, या सर्व समाज बांधवांच्या एकत्रित अधिवेशनामुळे वेगवेगळ्या भागातल्या समस्या सुटण्याचा निश्चितच या अधिवेशनाचा प्रयत्न होईल. तसेच त्याचबरोबर या अधिवेशनाच्या निमित्ताने अखिल भारतीय स्तरावरती मराठा कुर्मी जाती आणि रोटी बेटी व्यवहार जोडण्याचं काम होईल असा विश्वास मला वाटतो.
हे कितवं अधिवेशन आहे?
हे अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभेचं महाराष्ट्रातलं हे 8वं अधिवेशन आहे.
सर, आज अधिवेशनामध्ये काही ठराव पण पारित करण्यात आले, काय ठराव?
आज या अधिवेशनामध्ये निर्यात बंदी जी आहे कांद्यावरती, जी कांद्यावरची जी निर्यात बंदी आहे तिच्या संदर्भात विषय चर्चेला गेला आहे आणि त्यात शेतकऱ्यांच्या संदर्भात ज्या विविध कार्यकारी कृषी सोसायटी आहेत ज्या ग्रामीण भागात कार्यरत आहेत त्यांची कर्ज मर्यादा वाढवण्यासंदर्भात पण यावरती विषय चर्चेला गेला आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठा असा एक म्हणजे वाद आहे, तर तो आपल्या का बाहेर म्हणजे आपल्या याच्यात आहे का, असं मोडतो का तुमचं?
आता भारतीय स्तरावर आम्ही जेव्हा संस्थेचं काम करतो तेव्हा कुर्मी आणि कुणबी, कुर्मी म्हणजे सर्व काही कल्टिवेटर म्हणजे शेती करणारी जी जमात आहे ती सर्व कुणबी आहे. मराठा मराठा म्हणजेच कुर्मी आणि कुर्मी म्हणजेच कुणबी. जे देशाच्या वेगवेगळ्या भागात ते वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात.
त्यांना आरक्षण आहे का तिकडे?
त्यांना आरक्षण आहे, त्या त्या राज्य सरकारने प्रोव्हिजन केले आहे. महाराष्ट्रामध्ये जे सध्या जे चालू आहे त्या
सर, आज अधिवेशनामध्ये जे ठराव पारित केले जातील ते ठराव कुणाला देणार आहे?
अधिवेशनामध्ये जे ठराव पारित केले ते या समाजाचे जे केंद्रीय मंत्री आहे पंकजी चौधरी.